नमस्कार, the Riya's किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्व कसे आहेत? I hope सर्व मस्त आणि मजेत असणार. आज आपण रक्षाबंधन स्पेशल स्वीट बनवणार आहोत. आज आपण मिल्क पेढे बनवणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि खायला खूप छान लागतो. एवढंच आहे की थोडा टाईम जास्त लागतो. तुमच्याकडे जर घरच्यांना चांगलं खाऊ घालायचं असेल आणि तुमच्याकडे सर्वात महत्त्वाचा टाईम असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण. चला न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला, मी इथं 2 लिटर दूध घेतलेलं आहे. दुधाला उकळी येते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. मला इथं 1 ते 1.5 किलो पेढे बनवायचे आहेत. कमीत कमी 1 किलोच्या वरती भरायला पाहिजे आणि जास्तीत जास्त 1.5 किलो यायला पाहिजे. त्यासाठी मी इथं अर्धा किलो पनीर घेतलेलं आहे. तुम्ही जर कमी क्वांटिटीमध्ये पेढे बनवत असाल तर फक्त तुम्ही दूधच घ्या, कारण की मला जास्त बनवायचे होते म्हणून मी इथं पनीर घेतलेलं आहे. पनीर अगदी ऑप्शनल आहे आणि तुम्हाला जर पनीर यूज करायचं असेल तर तुम्ही इन्स्टंट दूध फाडून इन्स्टंट पनीर पण घेऊ शकतात. इथं मी पनीरचे तुकडे करून साईडला ठेवलेलं आहे. पनीर थोडं गार होतं म्हणून तोपर्यंत आपण दुधाला उकळी आलेली आहे, थोडं मिक्स करून घेऊया. सतत हलवत ढवळत राहिलं दुधाला तर दूध लवकर घट्ट होतं. बघू शकतात तुम्ही, जे आपलं काटेला लागत राहतं ते कंटिन्यू आपल्याला काढतच राहायचे, जेणेकरून याच्यामुळे लवकर दूध घट्ट होतं. इथं आपण पनीरला एकदम हाताने व्यवस्थित मॅश करून घ्यायचे. आपल्याला दाणे दाणेवालं टेक्स्चर नको आहे, आपल्याला एकदम सॉफ्ट गोळा पाहिजे. जसं आपण रसमलाईला, अंगूर रबडीला बनवतो ना, त्या पद्धतीने आपल्याला पनीर एकदम हाताने मॅश करून घ्यायचे, हाताच्या तळव्याने. जे दाणे दाण्याचं टेक्स्चर आहे ते राहायलाच नको. ही प्रोसिजर अगदी तुम्ही मिक्सरलाही करू शकतात जर पनीर वापरणार असाल तर. बघू शकता तिथं खूप छान पद्धतीने पनीर सॉफ्ट पण झालेलं आहे आणि प्लस त्याच्यातले दाणे पण नाही राहिलेले. आपण याचा आता एक गोळा बनवून घेऊया, जसं आपण रसगुल्ले वगैरे बनवतो त्या टाईप. त्याला क्रॅक वगैरे नाही राहिले तर समजून घ्यायचं आपला गोळा खूप छान पद्धतीने बनवून झालेला आहे पनीरचा. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, हे आपलं दुधामध्ये ॲड करण्यासाठी परफेक्ट गोळा झालेला आहे. अगदी या जागेवर तुम्ही मावाही यूज करू शकतात बिना साखरेचा. इथं दूध पण आपलं अर्ध आटून झालेलं आहे तोपर्यंत. बघू शकता तुम्ही, दुधाला पण खूप छान थिकनेस आलेला आहे. आता आपण जे पनीर मॅश केलेलं आहे ते ॲड करूया.
आता याला व्यवस्थित ढवळून घ्यायचे, जेणेकरून गुंथ वगैरे गाठी वगैरे राहायला नको आहे. हे इथं थोडं उडत होतं माझं, म्हणजे दूध पनीर क्वांटिटी जास्त झाली आणि कढई लहान पडली म्हणून हे बाहेर थोडे शिंतडे उडत आहे. मी थोडी मोठी कढई घ्यायला पाहिजे होती. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण त्याच्यात साखर ॲड करून घेऊया. मी इथं अर्धा किलो साखर घेतलेली होती, त्याच्यामधून थोडे पोहे म्हणजे आपला ब्रेकफास्ट स्पून असतो ना, ते 2 ते 3 स्पून साईडला काढून ठेवलेली आहे अर्धा किलो साखरमधून. साखर टाकल्याने परत ते साखरेचं पाणी सुटतं, परत आपल्याला आटवून घ्यायचं आहे. सतत ढवळतच राहायचं आहे जेणेकरून लवकर आटतं. याच्यात बघू शकतात आता खूप छान पद्धतीने झालेलं आहे. मी आता याच्यात वेलची पूड ॲड करते. मी कढईला थोडं पण लागू नाही दिलेलं आहे. नॉनस्टिक भांड्याचा हाच फायदा असतो की आपण कोणता पण पदार्थ बनवतो तो जास्त भांड्याला लागत नाही. इथं मी गार करून जवळपास 4 तासानंतर हे पेढे बनवते, म्हणजे हे मी रात्रीचे 1 ते 1:30 वाजेला बनवते. सर्व घरचे कामं आपटून वगैरे मी हे पेढे बनवायला घेतले आहेत. आता बघू शकता तुम्ही, हे फ्रीजरला ठेवलं असतं तर 1.5-2 तासात झालं असतं. मी इथं पिस्ताने गार्निशिंग करते. तुम्ही अगदी दुधात केसर भिजवून पण लावू शकतात, त्याच्याने पण खूप छान दिसतं. पण तुम्हाला वर पेपर लावायचा असेल तर सिल्वर वर पेपर पण लावू शकतात. बघू शकता तिथं आपले पेढे खूप छान झालेले आहेत. मी अर्धा तास फ्रीजला ठेवले होते. जर तुमच्याकडे वेळ असेल तर या फेस्टिवलमध्ये ही रेसिपी नक्की बनवा, अगदी खायला छान आहे. आणि मला तरी वाटतं की कोणती पण गोष्ट मेहनत केली ना तर त्याचं फळ वेगळंच भेटतं. या रेसिपीला थोडी मेहनत जास्त करावी लागते, पण खायला खूप छान लागतात ते पेढे. तुम्ही पण नक्की बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हे पेढे फक्त आपण दूध आणि पनीरपासून बनवलेले आहेत. तुम्ही पण बनवा. अशाच छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.